मी इंद्रजित पोपट काळे, राहणार कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझ्या लग्नाला साधारण 15 वर्षे झाले. मुलबाळ नव्हतं आणि आम्हाला माहिती जाहिरातीवरून, शिबिरावरून माहिती झाल्यामुळं मी Baramati येथे चैतन्य टेस्ट ट्यूब बेबी सेंटर इथं आम्ही तपासणीसाठी आलो आणि आम्हाला चांगला त्याचा फायदा झाला. मला आणि माझ्या पत्नीला कोणाचाही आधार नसताना, नातेवाईक आणि पाहुणे यांचा कोणाचाही आधार नसताना आम्ही इथं आलो आणि यांनी आम्हाला जे समाधान मिळवून दिलं, जे अपत्य नाही ते आम्हाला अपत्य होण्यासाठी जे त्यांनी आधार दिला, त्याच्यामुळं मी सरांचं ऋणी आहे आणि आभारी आहे. बोलते.
मी दवाखान्यात आल्यावर सरांना ट्रीटमेंट केली, तीनदा इंडोस्कोपी केली आणि इंडोस्कोपी झाल्यावर दोनदा हे झालं. पुन्हा आल्यावर पुन्हा एक बेबी झाला. सरांना मला मदत केली आणि शेजर पण झालं, बाळ पण एक झालं इथं आल्यावर. डॉक्टरचे लई आभारी आहे, दोन्ही पण डॉक्टरचे.